MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, नामयज्ञ, ज्ञानयज्ञ आणि या दुसऱ्या वर्षातील आजची ही काल्याच्या प्रसंगाची सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेली आहे. यथामती यथा अवकाश अभंगाचं चिंतन, अभंगाचा भावार्थ पाहून सांप्रदायिक नियमाप्रमाणे आजच्या दिवशी काल्याच्या प्रसंग दर अमावस्येला पंगत असते, कीर्तन असतं, महिन्यातून 6 पंक्ती असतात. पण आज जेवढा समाज असतो तेवढा ऐकायला आमुषा. पुढं गोगाव नांदुर्ग म्हणून कोणी ओळखायचं नाही, बाळूमामाचं नांदुर्ग म्हणून ओळखतील लोक.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.